हाय, हॅलो, नमस्ते. आज पाहूयात पालक गरगट्टा भाजी. त्यासाठी घेतले आहे एक पेंडी पालक, अर्धी वाटी तूर डाळ, पाव वाटी मसूर डाळ, पाव वाटी मूग डाळ, दोन चमचे हरभरा डाळ, तिखट, मीठ, हळद, चिंच, गूळ, हिंग, टोमॅटो, शेंगदाणे कूट, जिरे, मोहरी, कढीपत्ता, लसूण, वाळलेली मिरचीचे तुकडे. कुकरमध्ये डाळी घालून घ्यावे. त्यानंतर त्यात पाणी, धुतलेला पालक, टोमॅटो, तिखट, शेंगदाणा घालून शीट लावून शिजत ठेवावे. सगळे एकत्र शिजत ठेवावे. तिखटही त्यात टाकावे. उकळी आल्यानंतर झाकण लावावे. त्यासाठी पाच शिट्टी घेतल्यानंतर चांगले शिजले जाते. डाळी खूप छान शिजल्या जातात. गार झाल्यानंतर त्यात मीठ घालून रवीने गरगटून घ्यावे. गरगटे उकळतच ठेवावे. त्यानंतर एका छोट्या पॅनमध्ये तेल गरम करून जिरे, मोहरी, हिंग, कढीपत्ता, लाल मिरचीचे तुकडे, ठेचलेला लसूण टाकून फोडणी तयार करावी. उकळत्या गरगटीत भाजीत ही फोडणी ओतावी. त्यासोबत त्या गरगट्यात चिंच गूळही टाकावे. पाच मिनटं उकळत ठेवावे व हे झाले तयार गरगट्ट्या भाजी. भाकरीसोबत खाण्यास घ्यायला तयार. आपल्याला हवे तसे पातळ जाडसर भाजी तयार करावी. हे झाले तयार गरगट्टा भाजी. धन्यवाद.